नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार सोळा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे हळदीला नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला दहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे चार हजार दोनशे सत्तेचाळीस कुं सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार आठशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हळदीला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती कंधार. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.